Good morning, good morning, good morning. ओम नमः शिवाय, हर हर महादेव. तर शेवटी आपल्याला बॉर्डरला जायचा दिवस आलेला आहे. सगळ्यांची तयारी नीट झालेली आहे. आपल्याला नितीनने पण जॉईन केलंय. हाय नितीन. तर अशा सगळ्यांच्या बॅगा भरून तयार आहेत. नितीन तयार आहे. या छोट्या बॅगा, सगळ्यांच्या बॅगांवर नंबर असतात. असे छोट्या बॅगवर पण नंबर असतात. आणि सामान ऑलरेडी गेलेलं आहे आपलं खाली. तर आपण आज बॉर्डरला निघतोय. काल सगळ्यांची करन्सी वगैरे एक्सचेंज झाली होती ऑलरेडी. सगळे एक्सायटेड आहेत. सकाळचे नऊ वाजलेत, नऊ वाजून आठ मिनटं झालेत. अ, साडेआठचा टाईम दिला होता, पण तेवढा वेळ होतोच, कारण की सगळ्या बॅगा पॅक करणं हा वेळ जातो. सकाळची पहिली तयारी, सगळ्यांच्या मनामध्ये अनाक भीती असते, एक जाण्याची हुरहुर असते, कसं होईल काय होईल. अवघड प्रवास आहे. सगळ्यांचा सगळ्यांवर ब्लेसिंग्स असणार आहेत नक्कीच. सगळ्यांची यात्रा शंभर टक्के पूर्ण होईल. हर हर महादेव. हॅलो, सगळ्यांची जवळपास तयारी झाली आहे. सगळ्यांचं सामान खाली आलेलं आहे.
चला, बाय.
नाही नाही, मागच्या साईडला आहे. हां, झाली तयारी सगळी?
चलो, बाय बाय.
रेडी.
कसं वाटतंय?
एकदम मस्त.
आनंद.
एक्साइटेड.
छान.
Good मॉर्निंग, हर हर महादेव.
हर हर महादेव, जय जय कैलासपती.
कसं वाटतंय काका? एक्सायटेड?
मस्त मस्त. छान छान.
कधी निघेल असं झालंय.
आता आता इथून पुढे आम्ही kailash दर्शनासाठी निघत आहोत. पहिला पडाव सुरू झालेला आहे.
चला, कसं कसं वाटतंय आज निघालोत आपण?
तुम्ही पण या. त्यांची खूप छान वाटतंय. आम्ही आज काठमांडूवरून निघालोय मानस सरोवर प्रॉपर यात्रेला. एक दीड महिन्यापासून प्रत्यक्ष करत होतो, ते आज पूर्ण होणार आहे. आणि हेच एनर्जी तुम्ही आमच्या सोबत असले तर हे एनर्जी पूर्ण आम्हाला शेवटपर्यंत राहील. हे सगळे आमच्या गाईड पण छान आलेले आहे.
हॅलो, आम्ही खूप छान वाटतंय.
कसं वाटतंय काकू?
आम्ही आता kailash mansarovar यात्रेला निघालो आहोत. आम्ही खूप खुश आहोत. आमची यात्रा खूप छान उत्तम होणार आहे.
दूसरा दिन का कैसा है?
आहे. कधी एकदा kailash चं दर्शन होईल असं छान आहे.
अच्छा है ना?
चार दिवसामध्ये पोहोचणार आहेत आपण. ही आपली टीम असणार आहे आपल्यासोबत. उत्तम भाई, हे आपले मेन गाईड असणार आहेत उत्तम भाई म्हणून. सगळी तयारी चालू आहे डॉक्युमेंटेशनची. आणि ह्या बॅगा इकडे लागलेल्या आहेत आपल्या. असे सगळ्यांचे नंबर आहेत बॅगांवर. सतरा जणांचे सतरा बॅग.
एक दिवसाचे एक दोन तास.
सूर्याबाई, गुड मॉर्निंग. टेन्शन टेन्शनमध्ये आहे सूर्याबाई. <laughs> कंटिन्युअस ग्रुप अरायवल चालू आहेत त्यांचे.
सगळे आलेले आहेत खाली, सगळे खाली आलेले आहेत, सगळे एक्सायटेड आहेत.
बहुत बहुत बहुत
सूर्या सर, आप कल ने कल ना बहुत अच्छा एक किया, एक्सप्लेनेशन बहुत अच्छा किया,
क्या किया? अच्छा क्या?
बहुत अच्छा.
हर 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 हर. ही आपली बस असणार आहे नेपाळसाठी. उत्तम भाई, ये निकालो, एक मिनट, ये निकालो ना व्हिडिओ. हाँ, एंट्री करते वक्त. चलो चलो सूर्या भाई, चलो. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
चलाउनु गाडी स्टार्ट गर्नु, स्टार्ट गर्नु त। Okay,
okay, सगळ्यांनी काय आणलं? सगळे विसरलं नाही ना कोणी काही? चार्जर, मोबाईल सगळं घेतलं?
everyone ready? Okay, you see, uh, I speak a little, one minute, two minute, I don't take long time. Okay, सब लोग को अभी पता है kailash mansarovar yatra जा रहे हैं, ठीक है। और कुछ डिफिकल्टीज सब में आपको आ, आ, मैं अपेक्षा करता हूँ कि अच्छा आप कोऑर्डिनेट करें सबके साथ। और kailash yatra ये इजी मैटर नहीं है सबके लिए, लेकिन हम लोग इजी कर सकते हैं इसके अंदर, ठीक है। हम लोग सब मिलके एक ही साथ kailash yatra करना है, कुछ भी प्रॉब्लम नहीं है, क्योंकि हमारा पास सब कुछ है, डॉक्यूमेंटेशन है, परमिट आ गया है, वीजा भी आ रहा है, तो ये हिसाब से अच्छा रहेगा। और God bless you always, God Shiva bless you always. Har Har Mahadev.
Har Har Mahadev, Har Har Mahadev,
हम नहीं आने पदे हर हर
Mahadev.
Chhatrapati Shivaji Maharaj की जय।
जय
भवानी जय शिवाजी।
जय शिवाजी, जय भवानी. सगळे खूप एक्सायटेड आहेत यात्रेसाठी.
भारत माता की।
तिथे जाऊ म्हणू नका. बरं, लक्षात ठेवा, बॉर्डर आता मी इकडे बघितलंय, बरेच लेडीज जिथे रिस्ट्रिक्टेड होते तिथे मुद्दामून फोटो काढतात आहे. ठीक आहे, तिथे जाऊन केलं तर त्यांना सरळ बाहेर आहे. तिथे कोणी कुणाला काही बोलू शकत नाही. तुम्ही एम्बसीमध्ये फोन करा का मिनिस्ट्रीला फोन करा, तुम्हाला पकडलं तुम्हाला डायरेक्ट बॉर्डरच्या बाहेर, तुम्हाला एंट्री बॅन असणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला काय करायचं स्वतःच्या जबाबदारीवर करा. ठीक आहे.
हॅलो हॅलो, इकडे बागमती सरस्वती नदी, कुठली तरी नदी आहे आणि आपण लंच ब्रेकसाठी थांबलो आहोत. दुपारचे दीड वाजले आहेत. मस्त जागा मस्त आहे. इकडे नदी, सुंदर व्ह्यू आहे. इथे गरमी खूप भयानक आहे, दमट वातावरण आहे, भयानक गरमी आहे. आणि हे असं मागे नदी, असं बसलोय. व्हेज थाली आलेली आहे. व्हेज थाली, दही, भाजी, फुलका, पापड असं आहे थोडक्यात. बघूया, ट्राय करू. अच्छा आहे, अच्छा आहे.
भाऊकडे पण तसाच आहे ना मोबाईल ट्वेंटी फोर ना.
वरण एकदम मस्त आहे. वरण मस्त आहे. कसल्या भाज्यात माहित नाही.
नाही भाजी चांगली असते इकडं. मी लय खाल्लेली इथं, इकडेच भेटते पण.
कशाची आहे पण ती?
काय माहिती, पालक सारखी असते, भारी बनवतात. हॉटेलचं नाव सुट्टे रिव्हर व्ह्यू.
खूप सुंदर गाव येतात आता. जसं जसं आपण वर चाललो आहे, निसर्ग एकदम सुंदर होत चाललाय, पण रस्ते खूप खराब आहेत, रस्त्यांची वाट लागली आहे. आता हे जे पुढचं घर बघा किती छान दिसतंय. हे इथे घर आहे, हे सगळे घर आहेत छोटे छोटे पुढे दिसतात ते, आणि त्यांनी शेती वगैरे केलेली आहे. मधूनच कुठे बरेचसे धबधबे दिसतात आपल्याला.
खालून कंटिन्युअस नदी वाहती आपल्या. बलेफा नावाची नदी आहे, बलेफा. दोन नद्यांचा संगम बघितला आपण, रेकॉर्ड नाही करता आला आपल्याला. डोंगर डोंगर दिसतात ते आपल्याला छान छान, आणि प्रत्येक ठिकाणी थोडी बहुत शेती करतात हे लोक. दोन ठिकाणी चेकपोस्ट होते, एका ठिकाणी डॉक्युमेंट चेक केले त्याच्यामध्ये, एका ठिकाणी जस्ट एंट्री केली. अजूनही असे बरेचसे चेकपोस्ट मिळतील. हा रस्ता चायना बॉर्डरकडे जातोय. खालचं नदीकाठचं गाव, किती सुंदर व्ह्यू आहे हा. हॅलो, तर पहिला दिवस आपला जो मुक्काम आहे तो चायना बॉर्डरच्या जवळ कोदारी नावाचं गाव आहे तिथे आहे. छान पहाडांमधलं छोटंसं टाऊन आहे. इथे सगळी फॉर्मॅलिटीज वगैरे होतात, कंटेनर खूप होते ऑन the way. असा बेसिकचा असा होमस्टे आहे. ही आपली बस आणि हे सगळं आजूबाजूचा परिसर. वातावरण छान झालंय, गार गार हवा सुरू झालेली आहे. मध्ये बघूयात किती रूम देतात आपल्याला. काय आलं देतोय का रूम? असं सगळे इकडे काका काकांना सगळ्यात पहिले चहा पाहिजे असतं, गरमागरम चाय देतात आहे. हे छोटंसं त्यांचं बियर वगैरे आहेत अवेलेबल इकडे. मंदिर, मंदिरातच सगळं असतं त्यांच्या. टाउन थोडंसं एक्सप्लोअर करूयात आपण. टाउनच्या बाजूलाच म्हणजे बॅक साईडला छान अशी नदी वाहते.
इथे नदी आहे, छोटे छोटे दुकानं आहेत रुद्राक्ष वगैरे विकायला, कॅफेज बनलेले आहेत भरपूर. छोटंसं गाव आहे. गावाला फक्त महत्त्व मिळालं आहे कारण की हे बॉर्डरला आहे. जे काही प्रोसेस वगैरे होतात, सगळे ट्रक वगैरे इथे थांबतात, त्याच्यामुळे गावाला थोडंसं महत्त्व प्राप्त झालं आहे. पाण्याला खूप फोर्स आहे, जोरदार वाहत आहे पाणी, जोरदार आहे. पाऊस आत्ताच पडून गेलाय, वातावरण गार झालंय, दमट नाही आहे मेन म्हणजे, नाही तर थोडंसं खाली खूप दमट वातावरण होतं. आणि एक काहीतरी स्प्रिंग आहे इथे, तपोधारा स्प्रिंग. पन्नास रुपये काहीतरी तिकीट आहे. वेटिंग एरिया काय आहे इकडे? मग आंघोळ करायला यायला पाहिजे. गरम पाण्याचा कुंड आहे तर आंघोळ करायला यायला पाहिजे. काय आलं?
गरम पाणीचे कुंड होतं ते बघायला आलो आम्ही.
पन्नास रुपये म्हणजे किती झाले?
अरे पण उद्या उद्याला पण यायचं ना आंघोळीला गरम पाण्याने. उद्याला येतो ना सकाळी.
ओके, तसं आहे का?
हा, मग रद्द उद्याला येणार आम्ही.
अर्ली मॉर्निंग, सकाळी सकाळी
हा, सकाळी सकाळी येणार, दर्शन पण करणार.
आयला वरती कैलासवर घेऊन जायचे पैसे. हा? ते आता आता म्हणायचे ना सगळे वरती घेऊन जाणार आहेत का? परत सिटीमध्ये फेरफटका मार करायला निघालोय. यावेळेस एक नवीन प्रोडक्ट आणलंय सोबत, फ्रीडोचं एक बेअरफूट नावाचं एक शूज किंवा चप्पल आल्यासारखं आहे. आपण जनरली बिना चपलीचं चालत नाहीत आणि असं डॉक्टर पण म्हणतात की बिना चपलीचं चालायला चांगलं असतं, पायाचं ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित होतं. आपण काय सगळं प्रत्येक वेळेस कुशन वगैरेच वापरतो. तर मी आता यूज केलं इथे, हे असं आहे एकदम.
हे क्या करते सर? पूजा. ओके, हे असं काहीतरी पूजा वगैरे करतात. छान असं छोटंसं गाव आहे. दृष्ट काढण्यासारखं, घराची दृष्ट काढल्यासारखं करतात हे. इकडची शाळा. गाव का क्या नाम है ये?
मेडिकल बोला था ना.
हाँ, गांव का क्या नाम है ये? गांव का नाम क्या है?
तातो पानी, तातो पानी.
हाँ, तातोपान. इथे छोटंसं मेडिकल है. हाँ हाँ, वो सुबह जाएंगे वहाँ पे.
इसीलिए ये जगह के नाम
छोटंसं मेडिकल. आज रात्रीच्या जेवणामध्ये आपल्याकडे दही, सलाद, बटाट्याची भाजी, पापड, चटणी, फुलके, राईस, हे दाल, तोंडली. हे तोंडल्याची आहे ना ही. आणि इकडे छान अशी इंडियन बैठक आहे बसायला. असं इथे छानसं असं बसून जेवता येतं. इंडियन बैठक. हॅलो, कैसा है खाना? सात्विक, साधा, शुद्ध. हॅलो. यांचं किचन इकडे. इकडे एक असं बसायचं आणि डबल अरेंजमेंट आहे इकडे. आणि या साईडला बसायचं, वरती जायचं. वरती रूम लहान लहान आहेत, बॉर्डरला रूम लहान लहान आहेत, बॉर्डरला जास्त फॅसिलिटीज नाही आहेत. बेसिक स्टे आणि बेसिक सगळं आहे. ही छोटीशी रूम आणि सगळा पसार करून ठेवलेला आहे इकडे. त्याच्यावरती charging. Good morning, good morning, good morning. छान झोप झालेली आहे. जेवण खूप सुंदर होतं कालचं. सगळ्यांना गरम पाणी वगैरे दिलं होतं आणि लाईट गेली होती, त्याच्यामुळे सगळ्यांनी लवकरच झोपून घेतलं. आपण आहोत बॉर्डरपासून साधारण तीन किलोमीटर अलीकडे. इथून ही बाहेरचा व्ह्यू.
मस्त धुकं आलेलं आहे आता पहाडांवर, खूपच सुंदर. या मध्ये कॉफीची अजून वेगळी मजा. Black strong coffee with सुंदर व्ह्यू. आपण ज्या गावात थांबलोय तिथे जनरली सगळेच जण गरम पाण्याच्या कुंडावर आंघोळ करतात. कुठल्याच हॉटेलमध्ये गरम पाणी शॉवर खाली किंवा हॉटेलमध्ये अवेलेबल नाही आहे. इथे असं ते एंट्री आहे आणि नेपाळी शंभर रुपये त्याचे चार्जेस आहेत. हे असं तिकीट घेऊन आपल्याला खाली जावं लागतं. हा रस्ता आहे खाली जायचा आणि साफसफाई ठेवली आहे, त्याच्यामुळे शंभर रुपये वर्थ आहेत. बघूयात कसं आहे खाली जाऊन. म्हणजे कुठलंही हॉटेल जरी घेतलं तरी तिथे गरम पाणी मिळणार नाही. थंड पाण्याने तुम्ही आंघोळ करू शकता. गरम पाणी पाहिजे असेल तर कुंडामध्येच या. आणि लोकल लोकांना पन्नास रुपये आहे नेपाळी. सगळे लोकल लोक अर्ली मॉर्निंग इथेच येतात आंघोळ करायला. सकाळी सगळे नेपाळी लोक पण आहेत, ते सगळे इथेच येतात आंघोळ करायला. तर आपण सोबत टॉवेल वगैरे आणलंय. छोटंसं मंदिर वगैरे आहे इथे. हा सगळा परिसर, लेडीज जेंट्स असं वेगवेगळं सेग्रिगेशन आहे आणि स्वच्छता खूप मेंटेन केलेली आहे. सगळीकडे एकदम स्वच्छ आहे. इकडे दिवे लावण्याची जागा आहे, तिकडे मोठी शंकर शंकराची मूर्ती आहे. हे इकडे असं आंघोळ करते ते इथे. हे गरम पाणी येतं याच्यामधून. हा सगळा परिसर खतरनाक गरम आहे पाणी, खतरनाक. नॅचरल नॅचरल गरम पाणी. हा हा गंधक गंधक.
मस्त एक्सपिरियन्स आहे. बाकीच्या ठिकाणी गरम पाण्याचे कुंड असतात, इथे गरम पाण्याचा शॉवर आहे. आणि मेन म्हणजे एकदम स्वच्छता आहे सगळीकडे, घाण वगैरे कुठेच नाहीये, व्यवस्थित स्वच्छ आहे. टाइम लिमिट नाही ना आपली?
आणि एक दोन थेंबच असते, जास्त नसतं बरं का, एक दोन थेंबच असते.
हा हा मोठा आहे. मस्त आंघोळ झालेली आहे, एकदम फ्रेश. आता जाऊन आपण वरती मंदिर आहे तिकडे जाऊन आपण पाया वगैरे पडूयात. व्ह्यू खूप छान आहे इकडून. लेडीज आणि जेंट्स बाजूबाजूला आहेत, तर काही प्रॉब्लेम नाही लेडीजला सुद्धा आंघोळ करायला. हा मागच्या मागचा व्ह्यू, हा व्ह्यू आहे साधारण. आणि मेन म्हणजे स्वच्छता भरपूर ठेवलेली आहे. असे बाहेर बसायला बेंचेस वगैरे आहेत. इकडे चेंजिंग रूम आहे, इथे मिरर वगैरे सुद्धा ठेवला आहे, त्याच्यामुळे एक्सपिरियन्स खूपच छान मिळतो. आता जाऊन ब्रेकफास्ट करायचं आपल्याला. विजा अजून आलेला नाही आपला, बघूयात काय होतंय ते. विजा टोटली इथे अनसर्टन असतो, त्याच्यामुळेच आपण सांगतो की रिटर्नचा आम्ही जनरली तिकीट काढत नाहीत, एक दोन दिवस मागे पुढे होऊ शकतात. जे फुल मूनचं जे गर्दी आहे ते अजून वरती आहे, ते अजून कमी झालेले नाही आहे, त्याच्यामुळे विजा अजून इश्यू झालेला नव्हता काल पर काल रात्रीपर्यंत. आज सकाळी चान्सेस आहेत विजा इश्यू होऊन ते आपल्यापर्यंत पोहोचले याची, त्याच्यामुळे मोस्टली आपल्याला आजचा स्टे इथे वाढवावा लागेल असं वाटतं आहे. Let see, let hope for the best. तरी सगळी याची तयारी आहे. चला आपण आता मंदिर शिवमूर्ती आहे तिकडे दर्शनाला जाऊयात. कुंडाच्या बाजूलाच ही अशी मोठी शंकराची मूर्ती आहे. व्ह्यू खूप सुंदर दिसतो इथून, वरतून फोटो पण छान येईल. मागे पूर्ण पर्वत आणि इथे हे मूर्ती आहे आणि ही खालून वाहणारी नदी. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर महादेव.
खूपच सुंदर व्ह्यू आहे. आपला मोबाईल घरी आहे, त्याच्यामुळे आपल्याला फोटो नाही काढता येणार. रूममध्ये राहिलेला मोबाईल.
हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर.
सुंदर दृश्य आहे, तुम्ही बघू शकतात. दोन पर्वतांच्या मधून वाहणारी, अखंड वाहणारी हिमालयामधून आलेली नदी आणि नदीच्या काठी असलेलं हे मंदिर आणि मंदिरात असलेली भव्य शिवमूर्ती.
त्या अशा प्रकारे या आरती करत आहेत.
हे आस्था शिव पळून येतात.
त्यांची काहीतरी मनोकामना व्हायची असेल म्हणून त्या रडतायत. त्यांची मनोकामना ही पूर्ण व्हावं या परिक्रमेमध्ये ही शिवचरणी प्रार्थना. हो.
साडेबारा वाजता झालेले आहेत. आपण अजूनही मस्त <laughs> गावामध्येच आहोत. अजून वीज आलेला नाही आहे. आज कुठलीच गाडी वर गेलेली नाही आहे, कारण की वरती स्टेसाठी कोणाला जागा नाही आहे. त्याच्यामुळे सगळे आज टाटोपानी या गावामध्येच मुक्कामाला आहेत. सगळे फिरतात आहे, थोडंफार लोकल शॉपिंग वगैरे करतात आहे. वातावरण मस्त आहे गावातलं, ऊन नाही. आणि वरतून kailash ज्यांचं झालेलं आहे ते आज खाली येतात आहे. तीन तीन चार बसेस आल्यात खाली, बाकीचे पण येतील हळूहळू हळूहळू खाली. पण वरती फक्त आज नेपाळचे काहीतरी सोळा सतरा लोक, नेपाळी सिटीजन्स, त्यांनाच वरती परमिशन मिळाली होती जाण्यासाठी. या अशा सत्तावीस सीटर बसेस असतात. ही पण बस मोकळीच आहे ती. मस्त वरती धुका धुका आलेला आहे.